आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील गावातील गटारीचा प्रश्न गंभीर बनला असून तो मार्गी लावावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. धरणगुत्ती येथील हुकिरे व कांबळे गल्लीमध्ये गटारीची दुर्दशा झाली असून नागरिकांच्या जीवाशी खेळखंडोबा गेली 25 वर्ष सुरू आहे. आजपर्यंत जशाच तसे एका बाजूला गटर पूर्णपणे बंद होत असून अजून दुसऱ्या बाजूची गटर पूर्णपणे खराब झाली आहे. गटारी तुंबून त्यामध्ये पाणी साचलं आहे. याबाबत नागरिकांनी गेली 25 वर्ष गटारीची देखभाल दुरुस्ती केलीच नाही असं सांगत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सांगूनही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. गटारीचे पाणी तुंबून ढासांच्या प्रादुर्भावाने एकाच घरातील 4 जणांना डेंग्यूची लागण झाल्याचेही काही महिलांनी सांगितलं. इकडे मागासवर्गीय वस्तीतील रस्ते, गटारी पूर्ण खराब झाले असून नागरिक मोठ्या चिंतेत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने ताबडतोब दोन्ही बाजूच्या गटारी बांधून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी अशी मागणी पाणीपट्टी घर फाळा वेळेवर भरणाऱ्या नागरिकातून होत आहे. गावातील गटारीचा प्रश्न गंभीर बनला आहे, तो मार्गी लावावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कांबळे.
नाव सांगा.
जयश्री काका कमलकर.
काय परिस्थिती आहे गटारींची इथली?
इथली बॅग का किती घाण आहे. आता हे आंब्याचं वगैरे हे कचरा टाकलाय आणि इकडची पारकटे वगैरे येऊन आम्हालाच म्हणतात, ते काशी आहेत ना, ते काशी ना ते त्या त्या पण म्हणतात इथंच टाकल्यात घाण.
किती वर्ष झाले आता हे?
आता मी तर 25 वर्ष बघायला लग्नाला ही गटर वाहत इकडचं नाहीच आहे, एकच आहे हे, पण हे किती पूर्ण घाण. मग आम्हाला इथं त्रास होते की नाही सांगा? डासा वगैरे होत नाहीत?
होतात की आता रोगराई चालू आहे.
आणतात सगळे. आता आमच्या घरातच 4 जण पेशंट आहेत. हं? मग असं केलं तर कसं होणार सांगा बरं तुम्ही? आपले घरादारं स्वच्छ, झाडू मारतात, इकडं कचरा सोडतात आमच्या दाराकडं.
मग एक एक ग्रामपंचायत येऊन बघत नाही इकडं?
नाही, कोणीच कोणाला तर ते गटरावाल्यांना सांगितलं का इथंच जमा केले की नाही?
होय.
बघा, हे घाण काढल्या आणि दारासमोरच ठेवतात घाण.
नाही.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.